डांभुर्णी या गावातून चिंचोली या गावात शिक्षणासाठी जाणारे 5 विद्यार्थी yawal जाणाऱ्या ST बसमध्ये बसले आणि त्यांनी आम्हाला चिंचोलीला जायचं असे सांगितले. मात्र बसमध्ये असलेल्या महिला वाहकाने सांगितले की ही बस चिंचोलीकडून जाणार नाही. तेव्हा थेट चालत्या बसमध्येच महिला वाहकाशी या विद्यार्थ्यांनी हुज्जत घालून वाद घातला आणि शिवीगाळ केली. तसेच डोणगाव बस स्थानकावर बस थांबल्यानंतर महिला वाहकाला धक्काबुक्की करून एका विद्यार्थ्याने तेथून पळ काढला. ही घटना गुरुवार दिनांक 22 august रोजी sakali 11 वाजेच्या सुमारास घडली. तेव्हा सदर महिला वाहकाने दिनांक 22 august गुरुवार रोजी दुपारी 2 वाजता yawal police ठाण्यात विद्यार्थी विरुद्ध तक्रार दिली आहे. डांभुर्णी या गावातून जळगावकडून विदगाव मार्गे यावलकडे येणारी ST bus क्रमांक MH 14 0932 ही येत होती. गुरुवारी 11 वाजता डांभुर्णी गावाजवळ ही बस आली. तेव्हा तेथून सार्वजनिक विद्यालय चिंचोली येथे जाण्यासाठी 5 विद्यार्थी या बसमध्ये बसले. तेव्हा बसमधील वाहक सोनी ईश्वर बैरागी यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की ही बस चिंचोलीकडून जाणार नाही, चिंचोलीला जाण्यासाठी दुसरी बस आहे. तेव्हा या 17 वर्षाखालील सर्व 5 विद्यार्थ्यांनी चालत्या बसमध्येच महिला वाहकासोबत विनाकारण वाद घातला, हुज्जत घातली आणि शिवीगाळ करू लागले. महिला वाहक यांनी त्यांना समजवले असता त्यांनी थेट महिला वाहक यांना सांगितले की तू या रूटवर कशी ड्युटी करते, आम्ही तुला बघून घेऊ अशी धमकी दिली. आणि डोणगाव बसस्थानकावर उतरताना एकाने महिलेला धक्काबुक्की करून तेथून पळ काढला. तेव्हा याबाबत महिला वाहक सोनी बैरागी यांनी याबाबत yawal police ठाण्यात विद्यार्थी विरुद्ध तक्रार दिली आहे. या घटनेनंतर बसमध्ये सातत्याने विद्यार्थी प्रवासादरम्यान गोंधळ घालत असतात, लहान मोठ्यांचा आदर करत नाही आणि कसेही वागतात असे अनेक चालक आणि वाहकांनी यावेळी सांगितले. तेव्हा पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी देखील पालकांना आवाहन केले आहे की तुमचे पाल्य शिक्षणासाठी जात असताना त्यांनी ST बसमध्ये प्रवास करताना कसे वागले पाहिजे याची समज आणि संस्कार त्यांना घालावे. एकूणच आज छोटे छोटे कृत्य ते करीत आहे, प्रसंगी मोठा gunha त्यांच्या हातून घडू शकतो आणि त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. म्हणून पालकांनी विद्यार्थ्यांच्या वर्तणुकीकडे लक्ष द्यावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे.